हाय नमस्कार सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग. होय हो, किती वाजले ते?
एक.
आणि तुम्ही कोणाला घेऊन आला? मला सोडलं आणि दोन दोन घेऊन आल्या तर हे कोणाला आणलं असेल विचार करा ह्याचा. तर आहे माझी बहीण, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओ सांगितले बहीण येणार आहे करून आणि तिची फ्रेंड येणार आहे. तर ती दोघी जण आल्या ते आणि इकडं त्या गुपचूप गुपचूप हसतात ते असं. हम्म, असं करते. दादा चाललाय आमचा. अं, तर आप्पा चाललेत अं, बारामतीला, त्याच्यामुळे त्याला घेऊन चालले ते. ह्या दोघांची गाठभेट पडायसाठी ठुलतं पण आता पडली है ना. तर चला चाललाय तो आप्पा, वाट बघून वाट बघून दमून गेलं फार.
शांत बसलो मी आता.
शांत बसला वे झाला आता.
हम्म.
हम्म मस्त.
शांत बसलोय आता काय. जायचं एम I D सीत आता महिन्याला.
हो घेतलाय चार्जर, कपडे घेतली ना, वली ही सगळी आणली ना. चालतंय जावा मग आप्पा, काय आता या त्याला सोडून व्यवस्थित. इकडे आईच्या चालल्या चपात्या, मीच करत होती चपात्या, पण आईला म्हणलं तुम्ही करा, मी व्हिडिओ काढते. हे ना बाय.
तू माझीच वाट बघत होती, मला माहिती होतं.
कसं असतं आईने
म्हणजे काय तुला ते तेवढं निमित्त झालं ते व्हिडिओ करायला.
निमित्त तरी कोणी करायचं, सगळ्यांनी असं करायचं म्हणल्यावर. हम्म? तर आहे मस्त अशी मेथीची भाजी, गरम गरम चपात्या केल्यात, चहा वगैरे केलाय. आणि पैसे देते काय दी दे. ताईने आणली चिक्की लोणावळ्याची खायला तुला है ना. तर का मस्त अशी चिक्कीचं पॅकेट आणले. तर असं दे जावा. ती मला का
ही जी ही जिजूंना ह्या पाहिजे ना.
जिजूनला वय, मला नाही वय.
तुला नाही, तुला दुसरं काहीतरी आणले.
नमस्कार, कस काय चाललंय? तर का छान अशी चिक्की आणली आहे आणि मला लय काय काय सामान आणले, तुम्हाला मी घातल्यावर दाखवल बरं का. मी सांगितलं होतं गुपचूप गुपचूप आणायला, ती ती घेऊन आली है ना. रात्री चालती तिची मैत्रीण कुठं राहते ग?
कर्जतला.
कर्जतला राहते. तर ती तिथं आली आणि सकाळनं मग दोघी जण आल्यात. तर तिची फ्रेंड पण आहे, ती काय करतात दोघी जण हसतात, हाय म्हण हाय. <laughs> तर आता त्यांना एवढं भारी वाटतंय ना, म्हणजे त्यांना माहित नव्हतं, हिला माहिती आहे पण तिला माहित नव्हतं की व्हिडिओ काढते करून मी व्लॉग बनवते यूट्यूबवर. तर आहे कुणाला मस्त अशा माझ्या दोन्ही बहिणी आल्यात आहे, ह्यांच्या दोन्ही मेहुण्या आल्यात आहे, छान अशा आहे ना ग. <laughs> तुझी काय बोलू, काय पण बोलले काहीही चालतं.
काय बोलू काय बोलू?
तर कशी वाटते आमच्या तिघींची? आता तीन बहिणी झाल्या बरं का, ह्या तीन आणि ताई दोघी जण, अशा म्हणून आम्ही पाच बहिणी झालो.
येस.
तर असू द्या, सगळे बहिणी समान भावा समान, तुम्हाला तर यूट्यूबमध्ये माहितीच आहे. तर बाय सगळ्यांना. आणि कसा वाटतो व्हिडिओ तो सांगा कमेंट करून छान अशा, आणि करा दोघींसाठी मस्त कमेंट कशा वाटले ते व्हिडिओ है ना.
बाय.
<laughs> त्या गायला त्यांना वाटतंय हसत्या ते नुसतं. झालं का? स्टिंगची बाटली कशाला?
आमच्या आप्पांची गाडी मध्येच बंद पडती, त्याच्यामुळे ती बा बाटल्या ही सारखं संगच लागतं. हा ऑइल ओतायचंय काय, तर असू द्या. हाय सकाळ सकाळ काल काल काय व्हिडिओ संध्याकाळी टाकला होता, आता आज सकाळ ना आता बघू दुपारनं संध्याकाळ आणि खायत ह्या. आता काय पाच सहा दिवस येतील तुम्हाला व्हिडिओ. तर बाय सगळ्यांना.